कसा देतो बघा. अहो आलेला करून तोंड हा काळ, मग पाहून मला हा झाला लाल. बघा ना, राजेश बुवा असा करीन तसा करीन, बुवा माझी कधी पण बघ, मी तुम्हाला धूप घालत, तुम्ही जीएसटी वसूल करा, नाही तर आणखीन तुम्हाला काही करायचं तो करा बुवा, मी तुमच्या हाताला लागण्यातला माणूस नाही. म्हणून बघा, अहो आलेला करून तोंड हा काळ, मग पाहून मला हा झाला लाल, मी याला रानात हरवली. असा मारुतीराय जेव्हा सीतामाईला अशोकवनामध्ये आणायला गेला तेव्हा मारुतीराय सीतामाईला सांगतोय, सीतेमाई अगं ह्याची पुरी लंका जाऊन आलोय, हे जाऊन तू माझ्या सख्या रामाला, माझ्या दासाला सांग जो माझा जिवलग आहे. बघा, मग आलेला करून तोंड हा काळ, पाहून मला हा झाला या लाल, याला रानात हरवली, अहो याला रानात हरवली. मग आलो सांगून सख्या रामाला. वा, आता तुमच्या बाबांचं नाव सखाराम आहे, पण तुम्ही जिवारी लावून घेऊ नका. सख्या रामाला, माझ्या दासाला, माझ्या गुरुला, माझ्या जीवलगाला जाऊन सीतामाई तू सांग. आलो सांगून सख्या रामाला या दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली.
आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली. आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली.